नमस्कार. आता नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीसंदर्भामध्ये जनमानसामध्ये काय भावना आहेत ह्या जाणून घेण्यासाठी Daksh Times24 लाईव्हचे सहसंपादक श्रीरंग साळवे यांच्या समवेत आपण काही गावांमध्ये जाऊन हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार. आपण मढेवड गावामध्ये आज आलेलो आहोत आणि झालेल्या लोकसभेवर जी काही घणाघाती टीका, एकामेकाची सल काढण्याचं काम झालं, त्या संदर्भात श्रीगोंदा तालुक्याचे ज्येष्ठ आम्हा सर्वांचे मार्गदर्शक सन्मान्य विठ्ठलराव वाबळे आपल्याबरोबर आहेत. काका नमस्कार.
नमस्कार.
आपण या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीकडं आपण कसं पाहता?
काय यापूर्वीसुद्धा लोकसभेच्या निवडणूक वगैरे झाल्या, पण प्रचाराची जी पातळी आहे ना ती फार खाली घसरलेली आहे आपली. विकासाच्या मुद्द्यावर जे काही विद्यमान खासदार असतील यांनी विकासाच्या मुद्द्यावर बोललं पाहिजे. जे येणारे खासदार आहेत त्यांनी मी काय करणार आहे या संदर्भात बोललं पाहिजे. पण तसं न होता एकमेकाची वैयक्तिक टीका करण्यात येते. हा असं करतो, तो तसा करतो, त्याने असं केलं, याने असं केलं. यापूर्वी अशा पद्धतीने कधी खासदारकीचं इलेक्शन झालं नाही वैयक्तिक पातळीवर असं. त्याच्यामुळं मला थोडंसं हे वाटतं, वाईट वाटतं की अशा पद्धतीने नाही झालं पाहिजे. आणि मतदानाची टक्केवारी पण आपली फार घसरते त्याच्यामुळं.
आता तुम्ही मतदानाची टक्केवारी सांगितली. 2014 साली 61 पॉईंट साधारणतः 12% टक्केवारी होती. यावेळेस 67.89 अशी टक्केवारी आहे. तर ही वाढलेली टक्केवारी दोन्ही उमेदवाराच्या पथ्यावर पडेल की त्याचा फटका त्यांना बसेल, काय वाटतं?
नाही, आता वाढलेली कुठं टक्केवारी वाढलेली?
टक्केवारी वाढली, 67.79 झाली.
त्याचा दोन्हींना फायदा होणार आहे. तसं तसं असं याला फायदा होईल किंवा BJPला फायदा होईल किंवा या आघाडीच्या यांना फायदा होईल असं काही सांगता येणार नाही, पण दोघांना थोडा थोडा फायदा होईल असं मला वाटतं. जास्त करून जे नवीन उमेदवार आहेत लंके, त्यांना जास्त फायदा होईल असं मला वाटतं.
डॉक्टर सुजय विखे यांची लोकसभेची ही दुसरी टर्म आहे, तर आमदार निलेश लंके हे विद्यमान आमदार असताना लोकसभेची ते निवडणूक लढले आहेत. तर नेमकं ह्याचं काय कारण असू शकतं की त्यांनी आमदारकीची स्वतः असताना लोकसभेकडे त्यांनी आगेकूच केली, काय वाटतं तुम्हाला?
काय असतं शेवटी समोरचा प्रतिस्पर्धीला कसा आहे मग त्याला फाईट देणारा त्याच प्रतीचा माणूस पाहिजे, म्हणून त्यांनी लंकेची निवड केली असावी. कारण कसं आहे, इथे या भागामध्ये आता प्रतिस्पर्धी असं कोणी इतका विख्यांना फाईट देईल असं कोणी शरद पवारच्या यांना दिसलेलं नाही. आणि एकमेव त्यांना लंके वाटले की त्यांनी कोविड सेंटर वगैरे चालवलं, बरेचसे कामं त्यांनी केले. आज गिनीज बुकात त्यांची ती नोंद झाली कोविड सेंटरची. आणि छोटे छोटे कार्यकर्ते सांभाळण्याचं काम त्यांनी केलं. आणि वैयक्तिक आपण कधीही त्यांना भेटायला गेलो किंवा काही गेलं की ते स्वतः फोन जरी केला तरी फोन घेतात. म्हणजे सर्वसामान्यतः कार्यकर्ता म्हणून यांची निवड झाली असं मला वाटतं.
काही जे नागरिक आहेत यांचं मत असं आहे की बहुतेक काँग्रेसकडं उमेदवार हा नसावा म्हणून निलेश लंकेची निवड केली, काय वाटतं?
नाही, असं नाही म्हणता येतं. जर काँग्रेसकडे सुद्धा उमेदवार होते, पण ह्या ह्या कारणामुळे त्यांची निवड केली की त्यांना ते राष्ट्रवादीचं म्हणजे शरद पवारच्या पार्टीचं या ठिकाणी जास्त वर्चस्व जास्त आहे शरद पवारांचं काँग्रेसपेक्षा, त्याच्यामुळे त्यांची उमेदवारी त्यांना या ठिकाणी दिलेली.
या निवडणुकी प्रक्रियेमध्ये धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हा मुद्दा हा राहिला, परंतु तसं पाहिलं तर प्रत्यक्षात मात्र दोन्हीकडेही आर्थिक देवाणघेवाण म्हणा किंवा काहीतरी झाल्याचं लोकांमध्ये चर्चा आहे, तर मग तो मुद्दा कितपत योग्य वापरला गेला, काय वाटतं तुम्हाला?
नाही झाले तसं दोघांनी, पण शेवटी कसं असतं, आता वळण पडलेले लोकांना, पैसे दिल्याशिवाय मतदानाला जातच नाही लोक. त्याच्यामुळे यांच्याकडे जरी भरपूर पैसा असता तरी यांच्याकडे थोडा कमी होता, पण त्यांना ते वाटावं लागलं, हे मात्र खरं आहे.
आता ह्या निवडणुकीमध्ये जे प्रचाराचे मुद्दे होते खरं तर ते लोकसभेचे होते का?
नाही ना, लोकसभेचे नाहीत ना, तेच मी म्हटलं ना, विकासाच्या मुद्द्यावर जो विद्यमान खासदार आहे त्यांनी काय विकास केला या मुद्द्यावर त्यांनी बोलायला पाहिजे होतं, आणि जो नवीन येणार आहे त्यांनी मी काय करणार आहे या मुद्द्यावर बोलायला, खालच्या लेवलला अगदी प्रचाराची पातळी चाललेली होती.
ह्या लोकसभा एकूण प्रक्रियेमध्ये जे काही गोष्टी पुढे आल्या ज्याचा विचार येत्या काळामध्ये किंवा पुढील काळामध्ये जे येणारे खासदार आहेत किंवा होणारे खासदार आहेत ते त्याचा धडा घेऊन आपल्या कामामध्ये बदल करतील का?
करायलाच पाहिजे, कारण आता त्यांना ह्या इलेक्शन पिरियडमध्ये जो कोणी येईल, विखे येईल ना तर कोणी लंके येतील, पण त्यांना जे काय आता चित्र दिसलं या मतदानामध्ये, या प्रक्रियेमध्ये, तर ते त्याच्यामध्ये पुढील काळामध्ये निश्चितच सुधारणा करतील असं मला वाटतं. त्यांना लक्षात आलेलं आहे की आपण काय केलं पाहिजे.
जो चर्चेचा विषय आहे त्याच्या पलीकडे थोडं आपण जाऊयात. लोकसभेची आता निवडणूक संपन्न झालेली आहे, 4 जून निकाल आहे. तदनंतर विधानसभेची थोडीशी काही ना काही आशेची किरण प्रत्येकाला पडू लागले आहेत. काय वाटतं आपल्या ह्या तालुक्यामध्ये विधानसभेचे चित्र कसं राहील?
विधानसभेचं चित्र आता इथं विद्यमान आमदार जे आहेत ते BJPचे आहेत आणि जास्त त्यांचा तिथं हे राहणार आहे की तिकीट त्यांना मिळणार आहे. मग आता त्याच्यावर दुसरा कोण, आता BJPचं तसं पाहिलं तर उमेदवार तसं नाही आहे त्यांच्याकडे कोणी, बबनराव पाचपुते जर सोडले तर त्यांच्या तोलामोलाचा असा कोणी नाही आहे. त्याच्यामुळं विकास आघाडी आणि यांची ती इंडिया याच्यामध्येच आता कोण उमेदवार देतात ते सांगता येणार नाही, पण चुरस बरीच आहे त्याच्यामध्ये. आता राहुल जगताप आहेत, ते आहेत, असे आहेत बरेचसे, त्याच्यामुळं फाईट जोरदार होणार आहे ती.
तुमचा आत्तापर्यंतचा अभ्यास, तुम्ही पाहिलेले अनेक सत्तांतर, ह्या अनुषंगानं जी महाविकास आघाडी आहे ती तरुण उमेदवाराला संधी देईल असं वाटतं का?
द्यायला पाहिजे ना, कारण तेच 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 जर पाहिले आणि जे जे आहेत आता स्पर्धेमध्ये ते कधी एक ठिकाणी राहिलेलेच नाहीत ना.
स्वतः आमदार बबनराव पाचपुते पाच पाच पंचावर लढले, पाच पक्षातनं त्यांनी निवडून आले, पण त्यांनी ग्राउंड लेवलला चांगल्या पद्धतीचं हे केलेलं, त्याच्यामुळे ते कुठल्या पक्षात गेलं तरी निवडून यायचे. आणि आता तीच पद्धत चालू झालेली आहे. तिकीट मिळण्यासाठी कोणी कुठल्या पक्षात जाते, म्हणजे लोक जात नाही त्यांच्या मागे. त्याच्यामुळे जो तरुण आहे ना, तरुण जर एखादा उभा केला तो निश्चितच पुढे येणार आहे. कारण यांना वैतागलेले आहेत लोक, यांना वैतागलेले आहेत. तिकिटासाठी हे कुठेही जातात आणि त्यांना ते तिकीट मिळालं आणि उद्या समोर आले तर जनता त्यांना हे नाही करणार, मतदार त्यांना नाही स्वीकारणार. मग अशा पद्धतीचा हा चांगला का तो चांगला, या तुलना होणार, मग तो निवडून येणार.
माझा शेवटचा प्रश्न, लोकांनी काय विचार केला पाहिजे की उमेदवार कसा, म्हणजे कुठल्याही पक्षानं कोणताही उमेदवार जरी दिला तरी जनतेनं कुठल्या अँगलनं त्याकडं पाहिलं पाहिजे? म्हणजे उदाहरणार्थ आता लोकसभेला ज्या पद्धतीनं कांदा, दूध हे जे विषय होते, परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये कुकडीकडं दुर्लक्ष झालं, जो कळीचा मुद्दा होता, महत्त्वाचा मुद्दा होता तालुक्याच्या दृष्टीनं, मतदारसंघाच्या दृष्टीनं, त्याकडे दुर्लक्ष झालं. तसं ह्याला विधानसभेला लोकांनी कुठला विषय समोर डोळ्यापुढे ठेवून त्या उमेदवाराकडनं अपेक्षा केल्या पाहिजेत आणि तसा उमेदवार त्यांना लाभला पाहिजे, काय वाटतं?
बरोबर, या पाण्याच्या प्रश्नावर हा जागृत प्रश्न आहे श्रीगोंदा तालुका पाण्याचा प्रश्न. या पाण्याच्या प्रश्नावर आत्तापर्यंत प्रत्येकाने नुसते तापाच आणले, कामं तर काय केलं नाही. मग साखळे असेल किंवा कुकडीचं काही पाण्याच्या संदर्भात असेल, पण हे लोक वरचे लोक काय पाणी येऊन देत नाही खाली पुणे जिल्हा, आणि हे लोक कॉम्प्रोमाइज करतात आणि आत्तापर्यंत तशीच परिस्थिती झालेली. हे लोक प्रत्यक्षात जास्त डायरेक्टली बोलत नाही किंवा काय त्याच्यामध्ये जनतेला घेऊन किंवा काहीतरी कार्यक्रम करणं किंवा उपोषण करणं किंवा काहीतरी ह्या गोष्टी ह्या लोकांनी केल्या पाहिजे पाण्याच्या संदर्भात. तसं काय होत नाही, नुसतं तेवढ्यापुरतं आपलं करायचं आणि मग आरी पडतात ते लोक, पुणे जिल्ह्याच्या आरी जातात असं मला वाटतं. इतका आपला पाहिजे तसा दबाव त्या ठिकाणी पडत नाही असं मला म्हणायचं.
माझा याच्या अगोदरचा प्रश्न होता, त्याला अनुसरून विचारतो की जसं आता भारतीय जनता पार्टीकडं एक चेहरा आहे, विद्यमान आमदार आहेत, परंतु महाविकास आघाडीकडं तुम्ही म्हटल्याप्रमाणे आता नाही आहेत, परंतु आपले बाबासाहेब भोस असतील किंवा राहुल जगताप असतील किंवा अन्य दत्ता सेठ आपले पानसरे असतील किंवा नाहाटा असतील, जे कोणी असतील, तर यांना तुम्ही काय सल्ला द्याल की उमेदवार हा विधानसभेचा ठरवताना कसा असावा?
नाही, त्यांनी सर्वांनी एकत्र बसून की विधानसभेचा उमेदवार कसा असावा, आपण कुठले कामं केले पाहिजेत, काय केलं, या पद्धतीने सर्व केलं पाहिजे. आणि आता काय होतं, बेस असा लावला जातो की याच्याकडे पैसा किती, याच्याकडे प्रॉपर्टी किती, त्याला उमेदवार दिले जाते.
कार्यकर्ता पाहिला जात नाही किंवा हा किती काम करतो हे पाहिलं जात नाही. याच्याकडे किती प्रॉपर्टी, हा खर्च करू शकेल का, हे या बेसवर उमेदवारी दिल्या जाते. मग आता तालुक्यामध्ये तेच होणार आहे. जो पैसावाला असेल त्याला उमेदवारी देणार, पण जनतेला प्रिय असणारा असा उमेदवार नसणार तो.
मग हा जो मुद्दा आहे हा लोकशाहीला मारक आहे की फायद्याचा आहे?
मारकच आहे ना. आज तुम्ही जर प्रत्येक वेळेला धनशक्तीलाच जर तुम्ही झुकवत असाल, त्यांनाच तिथं त्याचा उमेदवार देत असाल तर जनता नाराज असते. त्याच्यामुळे मग मताची टक्केवारी त्याच्यामुळे घसरते. हा काय कामाचा नाही, आपल्याला त्यालाच उमेदवारी देत आहे. प्रत्येक वेळा ते जिकडं तिकडं कधी कधी हे कधी ते असंच चाललेलं आहे तालुक्यामध्ये. नवीन चेहरे काही यायला तयार नाही आणि त्यांना पुढे येऊन देत नाही. ते आले पाहिजेत. आता किती दिवस यांना प्रत्येक वेळेला हे करायचं? प्रत्येकाला पाहिलेलं आहे, पण काय नाही, कामं करत नाही ते.
आज आपल्याबरोबर विठ्ठलराव वाबळे यांनी खूप सडेतोडपणे आणि त्यांच्या ज्येष्ठत्वाचा अभ्यास आपल्यासमोर मांडलेला आहे. याचा नक्कीच तालुक्यातील ज्येष्ठ मंडळी विचार करतील आणि भविष्यामध्ये राजकारण करताना त्याचा उपयोग करून जनतेला हवा असलेला आमदार किंवा असलेला श्रीगोंदा नगरपालिकेचा नगराध्यक्ष देतील अशी आपल्याला आशा आहे. Daksh Times24live, Shrigonda.